असं अ, आणि इनफॅक्ट रिसेंटली जरा जास्तच झालंय की अ, ए- एक कोणीतरी लिहितं की you know without knowing की सत्तावीस वर्षांचं अंतर आहे दोघांमध्ये, सत्तावीस, आणि मग त्याच्यावरती धाडधाड धाडधाड सगळ्यांचे कमेंट्स येतात आणि ट्रोल केलं जातं की ही अशीच आहे, तो तसाच आहे, ते दा दा. आणि मग असं झालं, अरे का पण, म्हणजे बऱ्याच वेळेला आपण असं म्हणतो की चला दुर्लक्ष करा, दुर्लक्ष करा, पण मग थोड्या वेळाने माझं असं झालं काही एक महिन्यानंतर की अरे मग चुकीची माहिती पसरवली जाते आणि जर, जर तसं नाहीये तर का? आणि जसं लोकमत आहे किंवा जशी काही आपली मंडळी आहेत ज्यांना मी सांगू शकते की अरे नाही हं, बघा असं हे नाहीये, हे हे खरं आहे. And that was really nice of you guys की मी तुम्हाला ते म्हटलं आणि तुम्ही ते करेक्ट करून मग ते चेंज केलं, which is very appreciating you know की. आणि म्हणून मग माझं असं झालं की थांबा, आमच्यामध्ये आज हे तू बरं केलंस, तू हे विचारलंस की आमच्यामध्ये सत्तावीस वर्षाचं अंतर नाहीये. अंडरलाईन, अंडरलाईन, अंडरलाईन. आमच्या
आणि असं पण नाही की असं पण नाही की मग मी खूप वृद्धसारखं वाटतो you know.
<laughs> अजिबात नाही सर, किती हँडसम दिसताय.
<laughs> तर काय कुठून आलं, कुठून चालू झालं, कसं झालं तो पण माहिती नाही.
हां, खरंच माहिती नाही. पण आमच्यामध्ये ॲक्चुअली फक्त आठ वर्षांचं अंतर आहे. अ, माझा जन्म एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालचा आहे. माझ्या मिस्टरांचा जन्म एकोणीसशे सत्तर सालचा आहे.
पासपोर्ट आणलं, पासपोर्ट दाखवून.
<laughs> पासपोर्ट नाही आणला.
<laughs>
प्रूफ द्यायची गरज नाही, तुम्ही बोललात ही खूप गोष्ट मोठी गोष्ट आहे. पण जेव्हा पहिल्यांदा कळलेलं की सत्तावीस वर्षांचा गॅप आहे, तेव्हा काय रिॲक्शन होती तुमच्या दोघांची?
हो.
हे काय फालतूगिरी आहे?
पहिला हसलो, एक एकदा बघितलं तर थोडं हसलो, दो दुसरा टाइम बघितलं तर थोडं नंतर इरिटेटिंग वाटलं.
हां.
हम्म, हम्म, हम्म.
की हां, म्हणजे नंतर असं झालं, अरे किती जरा थांबा, म्हणजे असं झालं की नाही आता हे करेक्ट करणं भाग आहे, की नाही आता नाही, आता मजेच्या पुढे गे- गेलेलं आहे हे.
गरजेचं आहे. येस.
अ, आणि मग कसं होतं ना की फॅमिलीमध्ये माझ्या आईला किंवा ह्याच्या इथे अ, असे मेसेजेस येतात किंवा ते फॉरवर्ड केले जातात, मग ते आम्हाला विचारतात, मग ते मोर दॅन आमच्यापेक्षा ना असं वाटतं की यार त्यांच्यासाठी तरी आपण ते करेक्ट करेक्ट करावं का, आम-, कारण आपण काय विचार करतो, आपण या इंडस्ट्रीत आहोत, आपल्यासाठी तर आता आपण दुर्लक्ष करणं हे असतंच की चला ट्रोल्सकडे लक्ष द्यायचं नाही.
आपल्याला फरक
पण then when you think of your family, then तुम्हाला असं वाटतं की नाही हे करेक्ट करायला पाहिजे.